आजची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी थेट amravatiतून. शहरात पुन्हा एकदा एका महिला पोलीस कर्मचाऱ्यांची हत्या झाल्याने खळबळ उडाली आहे. पोलीस दलात भीतीचं वातावरण आहे आणि पोलीस प्रशासनही हादरलं आहे. फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचारी आशा तायडे यांची त्यांच्या घरातच गळा दाबून हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणात धक्कादायक माहिती अशी समोर येते आहे की आता पोलिसांनी त्यांच्या पतीलाच अटक केली आहे. काय आहे या हत्येमागचं रहस्य? पोलीस तपास नेमका कोणत्या दिशेने सुरू आहे आणि या हत्येचं खरं कारण काय, जाणून घेऊया सविस्तर रिपोर्टमध्ये. amravati शहरातील फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचारी आशा तायडे यांच्या हत्येने पोलीस दलात शोककळा पसरली आहे. 1 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 7च्या सुमारास दोन नकाबपोश आरोपींनी त्यांच्या घरात घुसून आशा तायडे यांची गळा दाबून निर्घृण हत्या केली. घटनेनंतर तात्काळ तपास सुरू झाला, पण या तपासात एक धक्कादायक वळण आलं आहे. आशा तायडे यांच्या माहेरच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी मध्यरात्रीच त्यांच्या पती राहुल तायडे यांना अटक केली आहे. माहितीनुसार आशा आणि राहुल यांच्यात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने वाद सुरू होते. हे वाद इतके टोकाला गेले की तो यापूर्वीही हे प्रकरण पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचले होतं. राहुल तायडे हे राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत आहेत. या दाम्पत्याला दोन लहान मुलं आहेत, मुलगा शौर्य आणि मुलगी रिवा. मुलांच्या डोळ्यासमोर ही घटना घडली की नाही याचा तपास पोलीस करीत आहेत. सध्या तरी हत्येचं नेमकं कारण स्पष्ट झालं नाही, मात्र कौटुंबिक वाद हेच या हत्येमागील प्रमुख कारण असल्याचा पोलिसांचा संशय आहे. पोलिसांनी राहुल तायडे यांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी सुरू केली आहे. त्यासोबतच फरार असलेल्या दोन नकाबपोश आरोपींचाही पोलीस युद्धपातळीवर शोध घेत आहेत. शहरात दुसऱ्यांदा एक महिला पोलीस कर्मचाऱ्यांची हत्या झाल्याने कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. हा होता amravatiहून आलेला एक धक्कादायक रिपोर्ट. पोलीस दलातच काम करणाऱ्या एका महिलेची अशा प्रकारे हत्या होणं हे निश्चितच एक गंभीर प्रकरण आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत आणि लवकरच या हत्येमागचं नेमकं सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे.